HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
गल्ली गल्लीतले पान पाटील शोधून काढा, शोधून काढा. अरे गल्ली गल्लीतले पान पाटील शोधून काढा, शोधून काढा. व्यसनाच्या भस्मासुराचा पुतळा आहे, याचं दहन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. कोणी गैरसमज करू नये, हा कुठल्या ललित पाटील वगैरेचा पुतळा नाहीये. या ठिकाणी आम्ही व्यसन सोडावीत ही जनजागृतीसाठी या ठिकाणी जमलो. आज एकतीस डिसेंबर आहे. आज बऱ्याचशा ओल्या पार्ट्या होतील, त्या करू नये, दारू नका पिऊ, दूध प्या असा संदेश आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या ठिकाणाहून खरोखर तुम्ही जेवढी पोस्ट बघाल, या व्यसनाने आपल्या जिल्ह्यालाच नव्हे तर पूर्ण भारताला वेठीस धरलेलं आहे. हे व्यसन हद्दपार झालं पाहिजे. हा ड्रग्ज नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर देशातून हद्दपार झाला पाहिजे, अशी प्रार्थना आम्ही या ठिकाणी देवाला करत आहोत. गल्ली गल्लीतले पान पाटील.
भव्य तीन मजली कपड्यांचे दालन म्हणजे जी मॉल, रामसेतू पूल, मालेगाव.
मागील वर्षी आणि त्याच्या मागे ललित पाटील ललित पान पाटील सारखे अनेक छोटे मोठे भस्मासूर, अनेक छोटे मोठे हे धेंड कुणाच्या ना कुणाच्या आशीर्वादाने तुमची आमची येणारी पिढी बर्बाद करण्यासाठी काम करत आहे. म्हणून या सरत्या वर्षामध्ये खास करून मी सर्व पालकांना एक विनम्र आवाहन करू इच्छितो की आपण आपले पाल्य घरी कधी आले, केव्हा आले, कोणत्या अवस्थेत आले हे कुठेतरी बघण्याची निश्चितपणाने वेळ आलेली आहे. नाहीतर येणारी पिढी बर्बाद होईल. कारण ललित पान पाटील सारखे अनेक हे लोक तुमची तरुणाई बिघडवण्यासाठी कार्यरत आहेत. ती मालेगावात आहेत, नाशिक जिल्ह्यात आहेत, या उभ्या महाराष्ट्रात नव्हे देशात आहेत. आणि म्हणून अशा प्रवृत्तीचा कुठेतरी एक जागरूक नागरिक म्हणून विरोध करण्यासाठी आणि जाग लोकांमध्ये, जनतेमध्ये जागरूकता आणण्यासाठी या अनोख्या पद्धतीने आपण या सरत्या वर्षाला निरोप देत आहोत.
मालेगाव शहरात ऐंशी टक्के मुस्लिम समाज आणि वीस टक्के हिंदू समाज. या समाजामध्ये आज जर झकून पाहिलं आणि झाकून पाहिलं तर बरेच तरुण आज नशेच्या अवस्थेत आढळून येतात. ही नशा कुठून आली याचा शोध घेणं फार अवघड आहे. मला असं म्हणायचं, याला खत पाणी कोण घालतं आणि हे जेव्हा बीज पेरले जातं ते का थांबवले जात नाही, त्याच्यावरती आज राज्यकर्त्यांनी आणि पुढाऱ्यांनी विचार करायची गरज आहे. या मालेगाव शहरात मी तुम्हाला सांगतो, एक कुत्ता गोळी हा एक विषय आहे, त्याच्यावरती अनेक वेळा आम्ही आंदोलन केले ते सार्वजनिक नागरिक सुविधा समितीच्या माध्यमातून. तेव्हा कुठे शासनाला जाग येते, माणसांना जसा कुत्रा चावतो तसा कुत्ता गोळीचा नशा केल्यानंतर आज मालेगाव शहराचे कुत्ता गोळीवाले सर्वसामान्य आणि जे स्वाभिमानाने जगू इच्छितात त्यांना त्रास देतात. खडकी सारख्या गावात, दरेगाव सारख्या गावात अशी परिस्थिती आहे, रात्री सात नंतर तुम्ही जाऊ शकत नाही रस्त्यावरती. काय हाल आहे त्या लोकांचे. ग्रामीण भागातल्या लोकांना रात्री इथून जाणं मुश्किल आहे. हे भामटे रस्त्यावर येतात नशा करून आणि छिनाछानी करतात. हर घर में रावण बैठा, अब वो राम कहाँ से लाएंगे. हर घर में रावण बैठा, अब वो राम कहाँ से लाएंगे. मी तुम्हाला सांगतो, एक दारू पिणारा जर गेला तर ते एका महिलेचा नवरा जातो, एका आईचा मुलगा जातो, एका बापाचा मुलगा जातो. मग इस्टेट कोणासाठी, कोणासाठी कमवतो आम्ही? कर पाप कपट छल माया, धन लाख करोड कमाया, जाते वक्त संग एक आदेला भी न आया. जाताना एक आधार मग हे कोणासाठी ठेवलंय? अहो बापाची कमाई आहे म्हणून आम्ही काही बी करायचं का? समाजाला मी संदेश देऊ इच्छितो, का तुम्ही हा पैशाचा उत्पात करता, कशासाठी व्यसनी करता? आणि ह्या व्यसनामुळे जीवन बर्बाद होतं. नशा केल्यानंतर तो हैवान होतो, तो शैतान होतो. या शैतान आणि या हैवानचा आज आपण दहन करणार आहोत. रावण पाच हजार वर्षापूर्वी जाळला, पण आता आम्ही दोन हजार तेवीस मध्ये हा नशेचा रावण जाळणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
अरे नशा मुक्ती झालीच पाहिजे. ड्रग्ज हद्दपार, ड्रग्ज हद्दपार.
झालंच झालंच पाहिजे.
गेल्या अनेक वर्षापासून ड्रग्स असेल, गुटखा तंबाखू असेल, दारू असेल, नवीन काळामध्ये कुट्टा गोळी असेल, बॉन्ड असेल आणि आता मालेगाव शहरात एक नवं व्यसन मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे, ते म्हणजे मालेगाव शहरात एक सफेद पावडर नावाचा अंमली पदार्थ या ठिकाणी काही काही लोकांकडनं विक्री होत आहे. या ज्या गोष्टी घडत आहे या मालेगाव शहराच्या एकूणच तरुण पिढीसाठी अतिशय घातक आहे. बाहेरच्या राज्यातून गुटखा येतो तर सीमा जर सील केल्या तर महाराष्ट्रात गुटखाच येऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती शासनाला का समजत नाही? मी नाशिक जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक शहाजी उमाप साहेब आणि मालेगाव शहराचे सन्माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब भारती साहेब यांचं विशेष अभिनंदन या ठिकाणून करू इच्छितो की गेल्या काळामध्ये गुटख्यावर त्यांनी चांगल्या प्रकारे कारवाया केल्या. शहाजी उमाप साहेब आल्यापासून देशी दारूच्या विविध ठिकाणी अड्डे तोडण्यासाठी त्यांनी महिलांना पुढे करून रणरागिणी पथकामार्फत कारवाई केली. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. परंतु ही जी कारवाई आहे ही कारवाई तोडकी आहे. ही कारवाई अतिशय व्यापक प्रमाणात झाली पाहिजे. आजही मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री होत आहे. आजही मालेगाव शहरात कुत्ता गोळीसारखा अतिशय भयंकर हा नशेचा पदार्थ विक्रय होत आहे. यामुळे शहराची कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. मालेगाव शहरात नव्याने निर्माण झालेली सफेद पावडर हा पण एक नशेचा प्रकार अतिशय घातक आहे. नाशिक जिल्हा गेल्या वर्षभरात ललित पान पाटील याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात बदनाम झाला. हा जिल्ह्याची बदनामी, या मालेगाव तालुक्याची बदनामी, ही बदनामी धुवून काढायची असेल तर प्रशासनाने अतिशय सजग पद्धतीने दोन हजार चोवीस मध्ये हा महाराष्ट्र, हा नाशिक जिल्हा आणि खास करून आमचा मालेगाव तालुका पूर्णतः नशेच्या पदार्थांच्या विक्रीपासून बंद झाला पाहिजे असं आवाहन या ठिकाणून आम्ही करू इच्छितो. आपण हे आजच्या दिवशी संकल्प करा की येणाऱ्या वर्षात मी नशेपासून मुक्त होईल. मालेगाव शहरात नशामुक्तीसाठी काम करणाऱ्या सर्वांना या ठिकाणून हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
ड्रग्स नाशिक जिल्हा हद्दपार नशा मुक्ती व्यसन मुक्ती कुत्ता गोली हद्दपार ड्रग्स हद्दपार वाट हद्दपार गुटखा विक्री बंद ड्रग्स हद्दपार.
झालंच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालीच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे नशा हटाव, अरे नशा हटाव, अरे नशा हटाव,
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ,
गुटखा विक्री बंद, नशा मुक्ती, व्यसन मुक्ती.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ओपन बेअर बार बंद झालेच पाहिजे, ओपन बेअर बार बंद झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.